महिला डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी निवासी डॉक्टर व नर्स यांचे कामबंद आंदोलन. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराविरोधात भारतात एक संतापाची लाट उसळली आहे. महाराष्ट्रामध्ये देखील विविध ठिकाणी डॉक्टर संघटनांकडून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत असून पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी होत आहे. सांगलीमध्ये देखील आज हजारो डॉक्टर, नर्स यांच्यासह विविध संघटना रस्त्यावर उतरत असून या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयात आज कामबंद आंदोलन पुकारत सिव्हिल चौक ते राम मंदिर चौक अशी निषेध रॅली देखील निवासी डॉक्टर संघटनांकडून काढण्यात येत आहे.
मिरज आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील SANGLI याचे डॉक्टर्स आज कोलकातामध्ये घडलेल्या 9 ऑगस्टमध्ये घडलेल्या मानवीय कृत्य म्हणजे अमानुष क्रिया जिथे घडलेली आहे, म्हणजे आमच्या एका विद्यार्थिनी डॉक्टरवर तिथे बलात्कार आणि नंतर तिचा जीव घेण्यात आला, याच्या निषेधार्थ आम्ही मिरज आणि सांगलीमध्ये स्ट्राईक करत आहोत. ह्या स्ट्राईकमध्ये सगळे रेसिडेंट डॉक्टर्स म्हणजेच निवासी डॉक्टर्स आणि नंतर इंटर्न्स डॉक्टर, आमचे सिनियर रेसिडेंट डॉक्टर सगळे सहभागी झालेले आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशननी पण याचा पाठिंबा दर्शवला आहे. आज आम्ही सांगलीमध्ये एक मार्च काढणार आहेत. त्या मार्चमध्ये आम्हाला सरकारला सांगायचं आहे की डॉक्टरांसाठी सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट झाला पाहिजे, जेणेकरून आम्हाला तणावपूर्ण वातावरणामध्ये जे आम्ही काम करतो त्यासाठी त्या तणावपूर्ण वातावरणाला डॉक्टरांना सुरक्षेसाठी तो कायदा खूप महत्त्वाचा आहे. नंतर अजून लोकल लेवलला मिरज आणि SANGLI लेवलला जेवढे जास्तीत जास्त सुरक्षाकर्मी आमच्या सेवेसाठी देता येईल ते द्यावे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आम्ही आज सांगलीमध्ये मार्च करणार आहेत, घोषणाबाजी करणार आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.